वारकऱ्यांच्या वारी संदर्भात समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी केलेल्या वक्तव्यावर राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी टीका केली आहे. ते म्हणाले की आझमी यांना न्यूजमध्ये राहण्याची नेहमीच सवय असून जातीय तेढ निर्माण करून त्यामध्ये आपली पोळी शेकण्याचा त्यांचा जुना धंदा आहे. अबू आझमी हा मूर्ख माणूस आहे आणि अशा मूर्ख माणसाच्या नादी आपण लागायला नको अशी टीका देखील त्यांनी केली आहे. राज्यामध्ये हिंदी भाषेला तिसरं स्थान देण्यात आलेलं असून ही भाषा अनिवार्य करण्यात आली आहे. यावर विरोधकांकडून सध्या आरोप प्रत्यारोप सुरू असून काही कवींनी आपले पुरस्कार शासनाला परत देणार असल्याची घोषणा देखील केली आहे. यावर कामगार मंत्री ॲडव्होकेट फुंडकर यांनी शासनाची बाजू घेऊन हिंदी भाषेबाबत गैरसमज पसरवला जात असल्याचं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
स्वागत केलं. आणि आपण जो विषय सांगितला की काही कवी लोकांनी आपले पुरस्कार वापस केले, खऱ्या अर्थानं त्यांनी थोडं माहिती घेणं आवश्यक आहे की हे अनिवार्य नसून बऱ्याचदा आपण पाहतो की बऱ्याच भाषांचं ज्ञान असणं हे आपल्यासाठी चांगलं असते, आपल्या ज्ञानात त्यांनी भर पडते. आणि जर एखादी भाषा आपल्याला अधिक आली तर त्यांनी वाईट तर होत नाही, उलट त्याचा कुठे ना कुठे फायदाच होतो. त्यामुळे मोठ्या मनाने मोठ्या याने हे स्वीकारलं पाहिजे. आणि तरी.